शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमची शहराच्या बाजूला जमीन असेल आणि त्या ठिकाणी असा जुना बगीचा असेल तर त्या माध्यमातून तुम्ही कशा पद्धतीने पैसा कमवू शकता याचं मी तुम्हाला आता उदाहरण दाखवतो आहे. मी सध्या छत्रपती संभाजीनगर या शहराजवळ आहे. शेंद्रा कमंगर हा परिसर आहे आणि आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि ते नोकरीसुद्धा करतात. तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या ठिकाणचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्यांनी या ठिकाणी खवय्ये असतील किंवा शहरी ग्राहक असतील त्यांच्यासाठी काय काय सुविधा दिल्या आहेत ते आपण जाणून घेऊ.
माझं नाव विलास सुरेशराव कचकुरे. मी ग्रामपंचायत अधिकारी आहे छत्रपती संभाजीनगर येथे. इथे आपलं वडिलोपार्जित बगीचा आहे हा. इथे आम्ही चिकूची बाग म्हणून restaurant आता सुरू केले आहे. इथे उन्हाळ्यात तुम्ही आलात तर तुम्हाला म्हणजे कोणत्याही याच्या सीझनमध्ये जर तुम्ही इथं आलात तर तुम्हाला इथं म्हणजे असं फील येईल, म्हणजे उन्हाळ्यात आलं तुम्हाला असं वाटेल की म्हणजे कुठं वेगळ्या ठिकाणी आलो आहे निसर्गरम्य वातावरणात, म्हणजे एवढी दाट झाडं वगैरे आहे इथे. त्याच्यानंतर तुम्ही पावसाळ्यात आले तुम्हाला कोकणात आल्याचं फील होईल. आणि हिवाळ्यात जर आला तर ह्या झाडामुळे एवढी थंडगार हवा इथे येते की असं तुम्हाला वाटतं कुठं जरी बाहेर असं थंड हवेच्या प्रदेशात आम्ही आलो आहे काय करू, जसं महाबळेश्वर वगैरे इकडं तिकडं. तर एकंदरीत ही अशी आमची जागा आहे. तर मग ह्या जागेचा उपभोग आम्ही आता इथं चिकूची बाग रेस्टॉरंट म्हणून चालू केला आहे. इथे आम्ही हुरडा पार्टी करतो, त्याच्यानंतर आमरस महोत्सव करतो आणि त्यानंतर आता restaurant तर आमचं 12 महिने चालू आहे. इथं मॅनेजमेंट आहे, पूर्ण लक्ष देतं. शनिवार रविवार मी इकडे येतो. ही बाग 35 वर्ष जुनी सर. बागेचं आम्हाला वर्षातून 2 वेळेस उत्पन्न भेटतं याचं. आणि हे चिकू जी आहे सदाबहार झाड आहे, तर याला कसं आहे, पाणी जर असलं म्हणजे पाणी तर आता कमी आवश्यकता आहे मोठे झाडं झाल्यामुळं, तर हे म्हणजे सदाबहार आणि सदा वर्षभर फळ देत राहतं. इकडं लोकांना बसण्यासाठी आम्ही बाजीची व्यवस्था केलेली आहे. इकडं वेगवेगळे झुले आहेत, मुलांना खेळण्यासाठी ॲडव्हेंचर्स गेम्स आहेत. आणि आता हे असं आम्ही restaurant म्हणून चालू केल्यामुळं इथं नाश्त्यापासून तर व्हेज नॉन व्हेज सर्व जेवण आपण करतो इथे. आणि आम्ही काय केलेलं आहे, सध्या बाहेर याच्यातला स्टाफ इथं बोलवलेला आहे. सध्या ते लोक इथंच राहतात आणि सर्वांना चांगली सुविधा देतात. आता मागच्या सीझनमध्ये आम्ही चिकूची बाग हुरडा पार्टी चालू केली होती, तो याचा आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. आणि त्याच धर्तीवर आता आम्ही आमरस महोत्सव देखील आता इथं चालू केला आहे.
जेवणामध्ये काय काय मिळतं तुमच्याकडे?
जेवणामध्ये आपल्याकडं महाराष्ट्रीयन, पंजाबी, चायनीज, कोल्हापुरी, सावजी जेवण, सर्व प्रकारचे व्हेज नॉन व्हेज सर्व जेवण इथं भेटतं. आणि विशेष म्हणजे तुम्हाला आता हे जे आपले आहे, जवळ तुम्ही जर नुसतं इथं आलात, इथं जेवढ्या खेळण्या वगैरे आहे याचा कुठलाही कसलाही इथं आपल्याला चार्ज वगैरे लागत नाही, फ्री आहे सर्व. 11 ते संध्याकाळी 11पर्यंत आहे.
आणि जे आपलं हे असतं म्हणजे की हुरडा पार्टी, आमरस महोत्सव, याला सकाळी 10 ते संध्याकाळी 6चा आमचा टायमिंग आहे. छत्रपती संभाजीनगर सिडको बस स्टँडपासून आपण शेंद्रा MIDC जर लिबेर चौक कोणाला सांगितला तरी 11 किलोमीटर अंतर येतं आणि तिथून आतमध्ये लेफ्टला घेऊन लिबेर कंपनीपासून बाजूलाच अर्धा किलोमीटर अंतरावरती आपला फार्म आहे.
तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या ठिकाणी या बागेमध्ये मस्तपैकी उन्हाळ्याच्या सुट्ट्या जर लागल्या तर आराम करू शकता, जेवण करू शकता आणि फॅमिलीला घेऊन या तुम्ही. मुलं बाळं तुमचे मस्तपैकी ते खेळतील आणि इथे एक आपली जी ग्रामीण संस्कृती आहे त्याचा तुम्हाला इथे अनुभव घेता येणार आहे. तर या हॉटेलचा पत्ता समोर दिला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इथे येऊ शकता. धन्यवाद.
पहिला नंबर.